नमस्कार, यू के मराठी स्टोरी वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. कथा आवडत असल्यास कथेला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अबोली भाग छप्पन. अबोली अंगावरचे कोट सावरत दरवाजा उघडून हॉटेल रूममध्ये गेली. तसे समोरचे दृश्य बघून ती शॉक झाली. समोर डेकोरेट केलेली रूम बघून तिच्या गालावर झरझर लाजेची लाली पसरली. हृदयाची धडधड कैक पटीने वाढली. पहिलेच चिंब भिजलेली ती पुढचा विचार करून थरथरायला लागली. कसे वाटले सरप्राईज? अर्जुनचा हळूवार आवाज कानावर पडला. सोबत त्याच्या दोन्ही हाताचा विळखा तिच्या पोटावर, त्याचे गरम श्वास तिच्या मानेवर जाणवू लागले. तशी तिने डोळे मिटून घेतले. तिच्या शोल्डरला पकडून त्याने तिला स्वतःकडे वळवले. तिचे डोळे अजूनही बंद होते. तो अनामिष नेत्राने तिला न्याहाळू लागला. चेहऱ्यावर अधीरता, मिलनाची आस उठली. आपसूक त्याने तिच्या हनुवटीला बोटाने पकडून चेहरा वर करत तिच्या लाल चुटूक ओठांना न्याहाळू लागला. तो हळूवार तिच्यावर झुकत तिचे ओठ बंदिस्त करणार त्याआधीच डोअरवर नॉक करण्याचा आवाज आला आणि ती दचकून भानावर आली. तिने गोंधळून इकडे तिकडे पाहिले तर अर्जुन कुठेही दिसला नाही, तर दरवाजाही बंद होता. मी पण ना काहीही विचार करते. तिने लाजूनच स्वतःच्या डोक्यात टपली मारली. परत एकदा दरवाजा नॉक झाले तसे तिने दरवाजा उघडले. दारात हॉटेल स्टाफमधील एक मुलगी होती. मॅम, हे सरांनी तुम्हाला द्यायला सांगितले. त्या मुलीने अबोलीसमोर एक बॅग पकडली तसे तिने गोंधळून ते घेतले. Thank you बोलून अबोलीने दरवाजा लावून घेतला. सोफ्यावर बसत तिने बॅग उघडून पाहिली तर त्यात एक सुंदरसा ड्रेस होता. कदाचित रिसॉर्टच्या शेजारी असलेल्या कपड्याच्या दुकानातून त्याने घेतले असावे. बीचवर दुकान असल्याने ड्रेसही शॉर्टच होते. ड्रेस बघूनच तिला धडकी भरली. दोन वर्ष लंडनला ती राहत होती. जीन्स वगैरे घालायची, पण शॉर्ट ड्रेस तिने कधीच घातले नव्हते. तेही अर्जुनच्या समोर असे कपडे घालायचे या विचारानेच तिला लाज वाटली. पण मजबूर ती घालावे तर लागणारच होते. कपडे घेऊन ती बाथरूममध्ये निघून गेली. अर्जुन कार पार्क करून रिसेप्शनवर काही फॉर्मॅलिटी पूर्ण करून थोडा उशिराच रूममध्ये आला. त्याने त्याच्या जवळचे चावीने दरवाजा अनलॉक केले आणि समोरचे दृश्य बघून शॉक होत तो जागीच थबकला. ओ my God, हे तर हनीमून सुईट दिसत आहे. अबोली काय विचार करत असेल? अर्जुनने नर्वसली त्याच्या केसातून हात फिरवले.
मनात भीती दाटून आली तर हृदय कसल्याशा ओढीने धडधडू लागले. दरवाजा उघडण्याचा आवाज आला तसे अर्जुन लगबगीने गॅलरीमध्ये निघून गेला. सी फेसिंग रूम असल्याने गॅलरीमध्ये खूप सुंदर हवा वाहत होती. सगळीकडे अंधाराचे साम्राज्य पसरले होते. समुद्रामध्ये चंद्र चांदण्याचे पडणारे प्रतिबिंब खूप सुंदर दिसत होते. ते दृश्य अशा या सुंदर रोमॅन्टिक रात्री त्याचे मन नकळत अबोलीकडे ओढ घेऊ लागले. पण सोबतच तो खूप नर्वस फील करत होता. एकीकडे त्याचे मन तिच्याकडे धाव घेत होते तर दुसरीकडे त्याची बुद्धी त्याला ते विचार करायला रोखत होते. पुरता अस्वस्थ झालेला तो. एकदा तर ॲक्सिडेंटली जवळ आलेले, पण आज जणू निसर्ग त्यांना एक करण्यासाठी उतावीळ झालेला. म्हणूनच त्याने सगळा घाट घातला असावा. अबोली बाहेर येत मिरर समोर उभी झाली. मोकळे ओलसर केस, अंगावर फ्लोरल शॉर्ट फ्रॉक, नुकतीच शॉवर घेऊन आल्याने टवटवीत फुलासारखी सुंदर दिसत होती ती. कसलीशी चाहूल लागली तसे ती गॅलरीच्या दिशेने निघाली तर तो उभा होता पाठमोरा. त्याला बघताच हसू फुलले ओठावर तर गालही लाल झाले. नकळत नजर झुकली तिची. तिचे शॉवर जेलचा सुगंध अर्जुनला ती आल्याची चाहूल देऊन गेला. अबू, सॉरी, तू काही चुकीचे समजू नकोस. ते या हॉटेलमधील सगळ्या रूम्स बुक होत्या. मी काउंटरवरून परत येत होतो की या रूमची बुकिंग कॅन्सल झाल्याचे रिसेप्शनिस्टने सांगितले आणि आपल्याला गरज म्हणून मी ही रूम बुक करून घेतली. माझा असा काहीही इंटेन्शन नव्हता. ही रूम तर पहिलेच सजवलेली होती. तिच्याकडे वळून न बघताच अर्जुन जरा कचरतच तिला रूमविषयी एक्सप्लेन करू लागला. लाजच वाटली त्याला तिच्याशी नजर मिळवायला. अबोलीने हसतच डोक्यावर हात मारून घेतले. ती हे कसे विसरू शकत होती? तिच्यासमोर तिचा नवरा अर्जुन प्रत्यक्षात सभ्यतेचा पुतळा होता. तो असे चुकूनही चुकीचे काही विचार करू शकणार नव्हता. त्याचे हसूच आले तिला. तिने हळूच मागून त्याच्या पोटाभोवती दोन्ही हाताचा विळखा घालून त्याच्या पाठीवर डोकं ठेवले आणि अर्जुन स्तब्ध. अंगभर रोमांच उभे झाले. डोळे मिटले तर त्याचे हात आपोआप रेलिंगवर घट्ट झाले. काय अर्थ काढणार होता तो? तिचा हा अधीर स्पर्श काही वेगळेच सांगू पाहत होता. मी तुम्हाला कुठे काय म्हणाले अर्जुन? आणि हे सगळं तुम्ही जरी केले असते तरीही मी काही बोलणार नव्हतेच. उलट आनंदच झाला असता मला. आपण पती पत्नी आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचे प्रेम आहे एकमेकांवर. हे क्षण कधी ना कधी आपल्या आयुष्यात येणारच होते. मग त्याचे एवढे गिल्ट का वाटून घेत आहात? कदाचित या निसर्गालाही आपल्या मिलनाची आस असेल. तुम्हीच म्हणालात ना, जस्ट गो विथ फ्लो.
अबोली मिठी अधिकच आवळून घेत जड आवाजात बोलली तसे अर्जुनचे रेलिंगवर घट्ट झालेले हात आपसूक सुटले. त्याने तिच्या हाताला पकडून तिला समोर ओढले. त्याची नजर तिच्यावर पडली. तो बघतच राहिला. तो आपादमस्तक तिला न्याहाळू लागला तर ती मान खाली घालून त्याच्या पुढ्यात उभी होती. किती सुंदर दिसत होती ती. जणू तो नव्यानेच तिच्या प्रेमात पडू लागला. एका क्षणाला तिने नजर उचलून त्याला पाहिले. खरंच? तिच्या डोळ्यात त्याची भिरभिरती नजर काहीतरी शोधू पाहत होती. तिने लाजून मान खाली घातली. त्याने तिच्या हनुवटीला बोटाने उचलून चेहरा वर केला. नजर चोरायची चूक करू नकोस. मला आज तुझ्या या पाणीदार मृगनयनी डोळे ठरवायचे आहे. या गुलाबी गालावर माझ्या प्रेमाची मोहर उमटवायची आहे. या लाल पाकळ्यांवर अधिकार गाजवायचे आहे. अर्जुन सेडेक्टिव्ह व्हॉइसमध्ये बोलला तसे एक क्षण तिचे हार्टबीट स्किप झाले. ती अनामिश नजरेने त्याला बघू लागली. दोघे अडकले एकमेकांच्या डोळ्यात. प्रेम, प्रेम आणि फक्त प्रेम ओसंडून वाहत होते त्यांच्या डोळ्यात. तिच्या डोळ्यात बघतच अर्जुन हळूवार तिच्याकडे झुकू लागला तसे तिने आवंढा गिळले. पण ओढही होती त्याच्या स्पर्शाची. त्याचे गरम श्वास तिच्या चेहऱ्यावर जाणवू लागले तसे तिने डोळे मिटले. तो काही क्षण बघतच राहिला तिच्या मिटलेल्या पापण्यांना. तिचे ओठ थरथरले तसे क्षणाचाही विलंब न करता त्याने तिचे ओठ त्याच्या ओठात बंदिस्त करून घेतले. तिचे हात आपसूक तिच्या फ्रॉकवर घट्ट झाले. वर आकाशात प्रखर असलेला चंद्र दोघांना बघून गालातच हसला आणि त्याच्यामुळे त्यांना डिस्टर्ब नको म्हणून लगेच ढगाआड जाऊन लपला. चंद्र लपताच सगळीकडे चांदण्यांची गर्दी दाटून आली. रम्य त्या रात्री ते दोन जीव त्यांच्या गोड क्षणात हरवून गेले. त्याचा हळूवार स्पर्श आणि ती मोहरत होती. एका घडीला दोघांना श्वास अपुरे पडले तसे त्याने तिचे ओठ सोडले. तिच्या दूर होत एकटक तिला न्याहाळू लागला. तिचे पहिलेच लाल असलेले ओठ अधिकच गडद झाले होते. त्याने अलगद तिच्या ओलसर ओठांवर अंगठा फिरवला तशी तिने अंग चोरून घेतले. खाली झुकून त्याने तिला त्याच्या बाहूत उचलून घेतले. तिचे हात आपसूक त्याच्या गळ्याभोवती गुंफले. तिच्या डोळ्यात बघतच तो तिला घेऊन रूममध्ये आला. त्याने अलगद तिला फुलांनी सजवलेल्या बेडवर ठेवले. ती लाजून त्याला बघत होती. त्यालाही आता त्यांच्यातील अंतर मिटवायचे होते. शर्ट अंगावेगळे करून तो तिच्यावर आला तशी ती अंग चोरून काहीशी घाबरून त्याला बघू लागली. तिच्या डोळ्यातील भीती त्याने हेरली. भीती वाटते? तिच्या डोळ्यात बघतच अर्जुनने विचारले. तिने काही उत्तर न देता त्याला घट्ट मिठी मारली. तिच्या शरीराची थरथर त्याला त्याच्या प्रश्नाचे उत्तर देऊन गेले. पण आता तोही माघार घेऊ शकत नव्हता. त्याला फुलवायचे होते तिला, अधिकार दाखवायचे होते तिच्यावर. तिच्या सगळ्या कटू आठवणी त्याच्या प्रेमळ स्पर्शाने दूर सारायचे होते. तिच्या केसातून त्याचे हात हळूवार फिरले तर ओठ तिच्या कपाळावर विसावले. तसे तिच्या बंद डोळ्यातूनही पाणी बाहेर आले. त्याने हळूच ते बोटाने पुसून घेतले. Don't worry, मी आहे ना, तो हलकेच पुटपुटला. त्याचे आश्वासक शब्द आणि सुखावली ती. गालावर हलके हसू फुलले तिच्या. त्याचे ओठ तिच्या बंद पापण्यांवर, तिच्या गालावर असे करत मानेवर, गळ्यावर सगळीकडे त्याची मोहर उठवू लागले तर हात सर्वत्र फिरू लागले. त्याने परत एकदा तिच्या ओठांवर ओठ टेकवत हळूवार रसपान करू लागला. तीही जमेल तशी त्याला साथ देऊ लागली. रूममध्ये बेडच्या शेजारी टेबलवर एकमात्र तेवत असलेली कॅन्डल त्याने फुंकर मारून विझवली. तसे सगळीकडे अंधार झाला. त्याला कुठलीही घाई, आततायीपणा करायचे नव्हते. कुठून तरी गाण्याचा मंद आवाज कानावर पडू लागला. चांद मातला, चांद मातला, जीव गुंतला, जीव गुंतला, तन मन कोरे अधीर झाले, फुंकर वारे सुखावणारे, चांदण्यातुनी देह सांडला, जीव गुंतला, जीव गुंतला. तो हळूवार तिला फुलवत होता, तिच्यावर भरभरून प्रेमाचा वर्षाव करत होता. तर आता तीही त्याच्यात हरवून गेली. सरत्या रात्रीसोबत त्यांचे प्रेम बहरू लागले. आता त्यांच्यात कुठलाही आडपडदा उरलेला नव्हता. आज खऱ्या अर्थाने दोन वेडे जीव सगळे दुःख, सगळ्या समस्या विसरून एकरूप झाले होते. पूर्वेकडे सूर्यदेवाचे हळूहळू आगमन होऊ लागले तशी रात्रीची शांतता भंग झाली. तिची जागा सकाळच्या मधुर आवाजाने घेतली. एकीकडे समुद्राच्या लाटांची गुंज तर दुसरीकडे पक्ष्यांचा किलबिलाट होऊ लागला. हळूच सूर्याची कोवळी किरणे पडद्याआडून आत येत अबोलीच्या चेहऱ्यावर येऊ लागले. तसे तिच्या चेहऱ्यावर काहीसे त्रासिक भाव उठले. ती अधिकच अर्जुनच्या मिठीत शिरली. पण लगेच तिला काहीतरी विचित्र जाणवले तसे तिने खाडकन डोळे उघडले आणि नजरेस पडला तो शर्टलेस पालथा तिच्याकडे चेहरा करून झोपलेला. त्याचा शांत हँडसम चेहरा झोपेत अधिकच गोड दिसत होता. कपाळावर रेंगाळणारे त्याचे सिल्की केस, मिटलेल्या पापण्या, सरळ नाक, सुंदर गुलाबी ओठ, एक हात तिच्या पोटावर. रात्रीचे गोड क्षण, त्याचा आश्वासक हळूवार स्पर्श, तिला जपणारा, तिच्या मनाचा विचार करणारा, तिला हळूवार फुलवणारा, त्याला बघून नकळत हसू फुलले ओठावर.
कोणी एवढा संयमी, एवढा समजदार कसा असू शकतो अर्जुन? मी कधी स्वप्नातही विचार केले नव्हते की माझ्यावरही कोणी एवढे प्रेम करेल. असे म्हणतात, नियती प्रत्येकाची परीक्षा घेते. जे नियतीने लिहून ठेवले ते प्रत्येकाला भोगावेच लागते. कधी काळी वाटायचे, का, कशासाठी माझा जन्म झाला? या जगात मी कोणासाठी महत्त्वाची नव्हतेच. मी जगते काय, मरते काय, कोणाला काही फरकच पडत नव्हता. सगळे त्यांच्या आयुष्यात खुश होते. देवाला अक्षरशः विनवायचे, का म्हणून पृथ्वीवर भार म्हणून पाठवलेस? पण मरणाचे दुःख भोगल्यानंतर तुम्ही आलात आयुष्यात आणि माझे जीवन सार्थकी लागले. माझ्या आयुष्यातील वादळ जणू तुमच्या येण्याने शांत झाले. वाटायचे तुम्ही माझ्यावर नाही प्रेम केले तरी तुमचे प्रेम मनात ठेवून मी आनंदाने जगू शकते. पण नियतीला आपल्याला एक करायचेच होते. माझे सुख मला मिळवून द्यायचेच होते आणि आज तुम्ही माझ्या आयुष्यात आहात माझे बनून. अबोली त्याच्याकडे बघत मनातच बडबडली. ओठावर हसू होते पण डोळ्यात अश्रूही होते. तिने पुढे झुकून त्याच्या कपाळावर ओठ टेकवले आणि पांघरून अंगावेगळे करून ती गॅलरीमध्ये निघून गेली. रेलिंगवर दोन्ही हात टेकवून कितीतरी वेळ अबोली एकटक समोर समुद्राचा फेसाळलेला पाणी, उसळणाऱ्या लाटांना बघत होती. गालावर मंद मंद स्मित होते तिच्या. एवढ्या सकाळी कशाला उठलीस? आणखी थोडा वेळ आराम करायचे होतेस. दोन हाताचा विळखा तिच्या पोटाभोवती आला. कानावर त्याचे गरम श्वास जाणवत होते. सोबत त्याचा शांत स्वर कानावर पडला तशी ती भानावर आली. तुम्ही कधी उठलात? मान तिरकी करून गालात हसत तिने विचारले. तू शेजारी नसल्यावर मला तरी झोप येईल का? तिच्या गालावर ओठ फिरवत तो बोलला. सकाळचे थंड वातावरण, त्यात त्याचा गरम हवा हवासा स्पर्श. अंगावर आपसूक शहारा उठला. तिने लाजून डोळे मिटले. तो गालातच हसला. तू फ्रेश होऊन घे, नाश्ता करून आपण इथून निघू. अर्जुन बोलला तसे तिने डोळे खाडकन उघडले तर चेहऱ्यावर नाराजी पसरली. काय झाले? अचानक चेहरा का उतरला तुझा? तिला स्वतःकडे वळवत अर्जुनने काळजीने विचारले. आपण आणखी काही दिवस इथे नाही का थांबू शकत? अबोली अपेक्षेने त्याच्याकडे बघू लागली. आपला एका दिवसाचा प्लॅन होता. हॉस्पिटल ऑफिसमध्ये मी काहीच पूर्वकल्पना दिली नाही. सॉरी, आपल्याला निघावं लागेल. नेक्स्ट टाइम नक्की येऊ. अर्जुन तिला समजावत बोलला तसे तिचे मन खट्टू झाले.
अर्जुन प्लीज ना, फक्त दोन दिवस. घरी गेल्यावर परत तेच रुटीन. तुम्ही ऑफिस, हॉस्पिटलमध्ये बिझी असाल आणि मी घरी एकटी बोअर होईल. खूप दिवसांनी असा निवांत वेळ मिळाला, राहूया ना. दोन दिवसाचा तर प्रश्न आहे. अबोली त्याला विनवणी करू लागली तर तो गालातच हसला. ठीक आहे मॅडम, जशी तुझी इच्छा. आपला मिनी हनीमून तरी होऊन जाईल. अर्जुन डोळे मिचकावत बोलला तसे ती लाजून त्याच्या मिठीत शिरली. त्याने लगेच तिला बाहूत उचलून घेतले आणि तिला घेऊनच बाथरूम गाठले. तिथेही परत एकदा त्यांच्या प्रेमाचा डाव रंगला. काही वेळाने मनसोक्त शॉवर घेऊन एकदाचे दोघे बाहेर आले. अबोली तर आता त्याच्याकडे बघायचेही टाळत होती, तर तो मात्र त्याच्या लाजऱ्या अबूला एकटक न्याहाळत होता. त्याने इंटरकॉम करून रूममध्येच नाश्ता मागवून घेतला. तोपर्यंत दोघांनी त्यांचे आवरून घेतले. येताना त्यांनी कपडेच आणले नव्हते आणि दोन दिवस परत थांबायचे म्हणून नाश्ता झाल्यावर त्याने शॉपिंगला जाण्याचे प्लॅन बनवले. शॉपिंगसाठी जवळच असलेल्या एका छोट्या शहरात गेले. गरजेच्या आवश्यक तेवढ्या वस्तू घेऊन दुपारचे जेवण करून दोघे रिसॉर्टवर परत आले. उन्हात शॉपिंग केल्याने दोघेही थकले होते. फ्रेश होऊन दोघेही बेडवर आडवे झाले तसे लगेच त्यांचा डोळा लागून गेला. संध्याकाळी दोघेही फ्रेश होऊन बीचवर गेले. बीचवर धमाल मस्ती. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकरच उठून समुद्रातील वेगवेगळ्या राईड जसे बोटिंग, पॅरासेलिंग केल्या. संध्याकाळी परत सायकल राईडला गेले. अबोली खूप खुश होती आणि तिचा आनंद बघून तोही सुखावत होता. दिवसभर थकलेले दोघे रात्री एकमेकांच्या मिठीत शांत व्हायचे. दोन दिवस म्हणता तीन दिवस तिथेच मोडले. सकाळी अबोली सामानाची आवराआवर करत होती तेव्हाच अर्जुनने हळूच तिला मागून मिठीत घेतले. अर्जुन काय करताय? सोडा मला, बॅग पॅक करायची आहे. अबोली त्याच्या मिठीतून निसटण्याचा प्रयत्न करू लागली. श्श्श, थोडा वेळ शांत रहा ना अबू. अर्जुन तिच्या ओल्या केसांचा सुगंध नाकामध्ये भरून घेत हळू स्वरात बोलला. तशी ती शांत झाली. ओठावर हसू फुलले तिच्या. त्याने तिच्या शोल्डरला पकडून स्वतःकडे वळवले. हे तीन दिवस अगदी स्वप्नवत होते ना? कसे लगेच निघून गेले. आता परत तेच बोरिंग रुटीन. तुला नीट वेळही देऊ शकणार नाही मी. तिच्या चेहऱ्यावर आलेल्या बटांना कानामागे सारत अर्जुन नाराजीत बोलला. हम्म, पण घरी तर जावंच लागेल ना. आई पण तिकडे एकट्याच आहेत. त्याच्याकडे बघत अबोली बोलली. तिची आईविषयीची काळजी बघून अर्जुन सुखावला. गालात हसत त्याने तिच्या कपाळावर ओठ टेकवले. मग तोही तिला पॅकिंगसाठी मदत करू लागला. चेकआउट करून सगळ्या गोड आठवणी सोबतीला घेऊन दोघे त्यांच्या परतीच्या प्रवासाला निघाले.
घरी आल्या आल्या फ्रेश होऊन अर्जुन ऑफिससाठी निघून गेला तर अबोली हॉस्पिटलमध्ये आईला भेटायला निघून गेली. असेच काही दिवस निघून गेले. अबोलीने आता तिचे स्कूल जॉईन केले होते. एकंदरीत सगळं सुखासुखी चालले होते. अबू, नाश्ता. डायनिंगवर बसून किचनकडे बघतच अर्जुनने आवाज दिले. किती ती घाई, नाश्ता बनवायला थोडा वेळ लागतोच ना. अबोली त्याच्या पुढ्यात नाश्त्याची प्लेट, कॉफी मग ठेवत बोलली. कितीदा सांगितले तू किचनमध्ये काम करू नको. सकाळी तू मला माझ्या समोर हवी असतेस. एकतर हाच वेळ असतो तुझ्यासोबत घालवायला, त्यात तू जास्तीत जास्त वेळ त्या किचनमध्ये. माझ्या वाट्याला खूप कमी वेळेस येतेस, तरीही तू माझे ऐकत नाहीस. तिला मांडीवर बसवून घेत अर्जुन गोड तक्रार करू लागला. तुम्ही पण ना, आजकाल तुम्ही खूप लाडात येत आहात. अबोली लाजून बोलली. बायकोचा असा गुलाबासारखा फुललेला टवटवीत चेहरा रोज सकाळी सकाळी बघायला मिळत असेल तर नवऱ्याचा हक्क बनतोच लाडात येण्याचा. अर्जुन तिच्या गालावरून हात फिरवत डोळे मिचकावत बोलला. तशी अबोली खडखडून हसू लागली, पण दुसऱ्या क्षणी तिचे हसू त्याच्या ओठात विरून गेले. त्याचे मन भरले तसे त्याने तिचे ओठ सोडले. तुम्ही पण ना खूप धीट झालात. आपण डायनिंगमध्ये आहोत, मेड आहेत घरात, वेळेवर कोणी आले म्हणजे? अबोली लटक्या रागात बोलली. तर काय, खूप समजदार आहेत आपल्या घरचे मेड, आपल्याला कोणी डिस्टर्ब करणार नाही. अर्जुन खटाळ हसत बोलला. काय चर्चा चालल्या लवली कपलच्या? डायनिंगमध्ये येत अर्णव हसतच बोलला. त्याच्यासोबत पुनीतही होता. त्यांना बघताच अबोली घाबरून लगबगीने अर्जुनच्या मांडीवरून उठली. ती लाजून इकडे तिकडे बघू लागली तर अर्जुन तिला लाजताना बघून गालात हसत होता. मी मी आलेच. अर्जुनची तिच्यावर रोखलेली खटाळ नजर बघून अबोली लाजून किचनमध्ये पळाली. अबू, पोहे. किती दिवस झाले तुझ्या हातचे पोहे खाल्लेच नाही. अर्णव अर्जुनच्या शेजारची खुर्ची ओढून बसत अबोलीला बोलून अर्जुनकडे डोळे मिचकावत बघू लागला. जणू नजरेनेच त्याला चिडवत होता. तर अर्जुनच्या गालावरचे हसू जाऊन रागीट नजरेने त्याला रोखून बघू लागला. पुनीत गालात हसत दोघांची टशन बघू लागला. बरं, सकाळी सकाळी इकडे येण्याचे कारण? अर्जुन गंभीर स्वरात बोलला. तसे अर्णवने पुनीतकडे पाहिले. सुस्कारा सोडून अर्णवने कोटच्या पॉकेटमधून काही पेपर्स काढून त्याच्या पुढ्यात ठेवले. काय आहे यात? अर्जुन पेपर्स उचलत बोलला.
कोर्टाची नोटीस. आरवने केस फाईल केली. अर्णव गंभीर स्वरात बोलला तसे अर्जुनच्या मुठी घट्ट झाल्या. तर किचनमधून बाहेर येणाऱ्या अबोलीची पावलं जागीच थांबली. तिचे गोड हसू कुठल्या कुठे गायब झाले. क्रमशः. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.